श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा फार विशेष आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये संकष्टी चतुर्थी म्हणजे काय आणि संकष्टी चतुर्थीचं महत्त्व, त्याचबरोबर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण उपवास करावा का व त्या दिवशी हे व्रत केल्यानंतर कुठल्या प्रकारच्या समस्या ह्या दूर होत असतात याबद्दलचा आजचा हा व्हिडिओ. तर गणेशाची उपासना करणं ही कशी करायची आहे, उपवास कसा सोडायचा आहे, उद्यापन कसं करायचं आहे किंवा संकष्टी चतुर्थी म्हणजे काय, तर प्रत्येक महिन्याच्या शुक्ल व कृष्ण पक्षातील दर महिन्यात म्हणजेच कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी असं म्हणतात. तर ही चतुर्थी जर मंगळवारी आली तर तिला अंगारकी च संकष्टी चतुर्थी असे म्हणतात, जी अधिक पवित्र मानल्या जाते. तर संकष्टी चतुर्थीचं महत्त्व जर सांगायला गेलं तर विघ्नहर्ता गणपतीची आराधना आपण या दिवशी गणपतीचं व्रत केल्याने सर्व संकटे दूर होतात, कारण गणपतीला संकट नाशन असं आपण म्हणतो, म्हणजे संकट नष्ट करणारा असंही आपण संबोधतो. तर पापमोचन होतं, मोक्षप्राप्ती होते. संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने पूर्वजन्मीचे व चालू जन्मातील पाप नष्ट होतात व मोक्षप्राप्तीचा मार्ग आपला सुकर होऊन जातो. इच्छापूर्ती जी असेल, भक्तांच्या बऱ्याचशा मनोकामना असतात, पूर्ण करण्यासाठी आपण संकष्टी चतुर्थीचं व्रत करत असतो. आणि ज्या वेळेला ही शुक्ल पक्षामध्ये जी चतुर्थी येते तिला विनायक चतुर्थी देखील म्हणतात. तर गणेशाची आरती आपल्याला करायची असते. मेन म्हणजे आपल्याला गणपतीची कृपा प्राप्त करून घ्यायची आहे, संकट आपले कमी करून घ्यायचे असतील तर आपल्याला हे व्रत केल्याने विघ्नहर्ता आपलं संरक्षण करत असतो. हे व्रत, उपवास किंवा गडांतर असे विघ्न टळण्यास मदत होते. ज्यांना मंगळदोष आहे त्यांच्यासाठी हा आवर्जून उपाय सांगितला जातो की संकष्टी चतुर्थीचे तुम्ही व्रत करा. ते संकष्टी चतुर्थीचं व्रत हे तुम्ही सात दिवस म्हणजे सात चतुर्थी किंवा अकरा चतुर्थी असं सांगण्यात येत असतं. आणि ज्या वेळेला आपल्याला संकष्टी चतुर्थी दिवशी काय करायचं आहे, तर संकष्टी चतुर्थी दिवशी आपल्याला गणपतीची मूर्ती आपल्या तामणात घ्यायची आणि गणपतीच्या मूर्तीचा अभिषेक आपल्याला गणपती अथर्वशीर्ष हे अकरा वेळेस किंवा सात वेळेस तुमच्या इच्छेनुसार गणपती अथर्वशीर्ष म्हणून अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला गणपती स्तोत्र हे देखील तुम्हाला म्हण म्हणायचं आहे. त्यानंतर ज्या सर्व झाल्यानंतर आपल्याला पूर्ण दिवसभर उपवास पकडायचा आहे आणि चंद्रदर्शन ज्या वेळेला झा झाल्यानंतर आपण हा उपवास सोडायचा आहे. चंद्रदर्शन घेतल्यानंतर आपण आरती म्हणायची आणि नैवेद्य स्वरूप आपण मोदक करायचे किंवा एकवीस मोदक करू शकता, एकावन्न मोदक करू शकता, लाडवाचा देखील नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. म्हणजे त्याचबरोबर बघा शिरा देखील कोणी कोणी आवर्जून त्या दिवशी करतं, तर ह्या गोष्टीचा नैवेद्य तुम्ही गणेशाला दाखवू शकता. त्याचबरोबर तुम्हाला त्या दिवशी चंद्रदर्शन झाल्यानंतर व्रत किती दिवस करायचं, तर कोणी कोणी आता आपण सर्वजण संकष्टी चतुर्थी ही कायम पकडत असतो, तर कायम स्वरूपाची असू शकते, पण संकल्पयुक्त जर तुम्ही संकष्टी चतुर्थी कुठल्या तरी कामासाठी किंवा कुठलं तुमचं जे आर्थिक संकट असेल, कुठलंही संकट असेल त्यासाठी जर तुम्ही पकडणार असाल तर संकल्पयुक्त संकल्प सोडायचा. अकरा सात एकवीस ह्या हे व्रत करायचं आणि नंतर तुमचे जेवढ्या तुम्ही संकष्टी चतुर्थीचं व्रत सुरू केलेलं आहे तसं संकल्प झाल्यानंतर तुम्हाला उद्यापन करायचं आहे. तर गण उद्यापन करत असताना काय करायचं आहे, फक्त गणपतीची ज्याप्रमाणे आपण आता पूजा केली त्याचप्रमाणे पूजा करायची आणि शिदा दक्षिणा नारळ देऊन व्रताची सांगता करायची. तर शिदा आणि दक्षिणा हा तुम्ही ब्राह्मणालाही देऊ शकता किंवा एखाद्या गरजवंताला देखील देऊ शकता, काहीच हरकत नाही. नियम फार कमी आहेत. मांसाहार तर आपण आषाढ महिन्यामध्ये तर आपण मांसाहार टाळतोच. अपशब्द, निंदा नालस्ती करायची नाही. सात्विक आहार ठेवायचा, सात्विक विचार ठेवायचा. अकरा वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं, गणपती स्तोत्र देखील पठण करायचं आणि त्याचबरोबर ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः हा एकवीस वेळा मंत्र बोलायचा. त्याचबरोबर तुम्ही ओम विघ्नहर्ताय नमः हा देखील मंत्र बोलू शकता, ओम मयुरेश्वराय नमः हे देखील तुम्ही बोलू शकता. त्याचबरोबर आपल्याला धूप दीप दाखवायचा आहे गणेशाला आणि त्यानंतर आपल्याला शमीची पानं असतील आपल्या घरात तर शमीची पानं देखील अर्पण करायची. धूप दीप नैवेद्य दाखवायचा, जास्वंदाचं पान देखील आपल्याला अर्पण करायचं आहे, जास्वंदाचं फूल देखील आपल्याला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर गण गणपती अथर्व शीर्ष, त्याचबरोबर संकटनाशन गणेश स्तोत्र देखील म्हणायचं आणि आपल्या ज्या काही इच्छा आहे त्या पूर्तीसाठी तुम्ही गणेशाला प्रार्थना करायची आहे. आणि जर संकष्टीचं व्रत केल्यामुळे मानसिक शांतता, आरोग्य आणि कुटुंबात सुखशांती ही प्राप्त होत असते. आणि वर्षात साधारण तेरा संकष्टी चतुर्थी येत असतात. तर दर महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला आपण संकष्टी चतुर्थी म्हणतो. अंगारका चतुर्थी अत्यंत शुभ मानली जाते आणि त्या दिवशी व्रत केल्यास अनेक पटीनं पुण्य आपल्याला प्राप्त होत असतं. पण त्याचबरोबर ही संकष्टी चतुर्थी उद्या म्हणजे सोमवारी आलेली आहे. सोमवारी आल्यामुळे आपण संकष्टी चतुर्थी ही आयुष्यमान व सौभाग्य योग घेऊन आलेली आहे. तर सर्व प्रकारचे दोष नाहीसे या संकष्टी चतुर्थीमुळे होणार आहे. तर ज्यांना कोणाला ज्या समस्या असतील त्यांनी नक्की संकष्टी चतुर्थीचं व्रत करावं. ते तुम्ही तुमच्या प्र प म्हणजे पद्धतीने ठरवायचं आहे की ती सात, एकवीस, अकरा कोणत्या पद्धतीने तुम्हाला करायचं त्याप्रमाणे. पण संकल्पयुक्त जर तुम्ही सेवा केली तर नक्कीच त्याचा फायदा तुम्हाला नक्की होणार आहे. तर गणपती हे विघ्नहर्ता देवता आहे. तर तुमचे सगळे विघ्न गणपती श्री गणेश हे नक्की हरून घेतील, म्हणजे तुमचे सर्व संकट हे दूर करतील. तर झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.